संभाजीनगर येथे ज्येष्ठ नागरिक इमारत उद्घाटन समारंभासाठी आलेले आमदार शशिकांत शिंदे यांनी महाराष्ट्रातील विविध राजकीय विषयांवर केली चर्चा. koregav मतदारसंघातून निवडणूक लढवणार असं त्यांनी जाहीर केले. पंकज महाडिक यांनी घेतलेली ही खास मुलाखत आहे.
ज्येष्ठ नागरिक भूमिपूजन उद्घाटन समारंभाच्या ठिकाणी आलाय, काय सांगा?
नाही, गेल्या अनेक वर्षापासून संभाजीनगर येथील सातारा जिल्ह्यातलं उत्कृष्ट अशा प्रकारचं काम करणारं सहयोग ज्येष्ठ नागरिक संघटना म्हणून आहे. अनेक वर्ष 250 ते 300 सभासद आहेत. संभाजीनगरचे बहुतेक ज्येष्ठ नागरिक या संघटनेचे सभासद आहेत. विशेषतः ही संस्था सामाजिक उपक्रम राबवतेच, परंतु ज्येष्ठ नागरिकांसाठी वेगवेगळ्या प्रकारचं आरोग्य शिबिर असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारचे त्यांना मार्गदर्शन असेल, अशा प्रकारचे वेगवेगळे कार्यक्रम पण करत असते. दर वर्षाला वार्षिक आणि फार जागरूकतेने दर महिन्याला मीटिंग करून वेगवेगळ्या पद्धतीने चर्चा करून निर्णय घेणारी संस्था आहे. गेल्या अनेक वर्षापासून त्यांची मागणी होती आणि मी गेल्या कित्येक वर्ष त्यांच्या ह्या कार्यक्रमाला आणि माझ्यावर फार प्रेम करतात, मला फार पाठबळ देतात आणि मला आशीर्वाद देतात. पहिल्या प्रथम ही जागा घेऊन आम्ही तिथं ज्येष्ठ नागरिक संघटनेचं एक सांस्कृतिक भवन किंवा त्यांचं असलेलं भवन उभं करण्याचा आम्ही प्रयत्न केला. त्यामध्ये श्रीनाथ पाटील साहेब असतील, अरुण लाड असेल, मी असेल, आम्ही तिघांनी आता योगदान दिलेलं आहे आणि ती इमारत आता पूर्ण होईल. आता एक इमारतीचा एक भाग पूर्ण झालाय, दुसरा हॉलचा भाग आता काम चालू आहे, तो पण पूर्ण होईल. पुढे जाऊन भविष्य काळामध्ये समोर असलेल्या पूर्ण गार्डनमध्ये मैदानामध्ये आम्ही गार्डन करायचं ठरवतोय. सुंदर असं सातारा जिल्ह्यातलं एक चांगल्या प्रकारचं गार्डन उभं करण्याचा संकल्प आम्ही त्या ठिकाणी आज व्यक्त केलेला आहे, जेणेकरून तिथे दर संध्याकाळी आपल्या कुटुंबाबरोबर, आपल्या नातवांबरोबर ज्येष्ठ नागरिक इकडे येतील, विरंगुळ्यासाठी बसतील, मुलं खेळतील, ते सुद्धा व्यायाम करतील आणि त्या असलेल्या जागेमध्ये मग वेगवेगळ्या प्रकारचे भविष्य काळातले उपक्रम राबवण्याचा, आरोग्य, योगा असेल, सहलीसाठी असेल, असे उपक्रम राबवून एक नागरिकांचा आत्मविश्वास वाढवणारी संस्था उभं करण्याचा आमचा प्रयत्न असेल. आणि माझा नेहमी ज्येष्ठ नागरिक संघटनेच्या पाठीमागं माझ्या शुभेच्छा असतात, त्यांचा मला कायम आशीर्वाद असतो, ही मला निश्चितपणे प्रेरणा आहे आणि त्यांचं काम पूर्ण करण्याची जबाबदारी माझी असेल.
koregav मतदारसंघातून तुम्ही आता पुन्हा एकदा निवडणूक लढवणार आहात.
निवडणूक लढवण्याचं कारण एवढंच आहे की वाईट प्रवृत्ती या सातारा जिल्ह्यातल्या संस्कृतीमध्ये नसावी. चव्हाण साहेबांचा जिल्हा आजपर्यंत राजकारणामध्ये विरोधी सत्तारूढ असा प्रकारचा वाद हे तात्विक व्हायचा, विचाराचा व्हायचा, पण आता सध्या राज्यात देशात एक नवीन प्रवृत्ती आली, ती koregavमध्ये आलेली आहे. koregavमध्ये हुकुमशाही गुलाम बनवण्याची परिस्थिती आणि तशाच पद्धतीने लोकांवर प्रचंड प्रमाणात राजकीय दबाव आणून त्रास देऊन राजकारण करण्याची प्रवृत्ती वाढलेली आहे. म्हणून अशा वाईट प्रवृत्तीला गाडण्यासाठी माझ्यासारखा कार्यकर्ता परत या रणांगणात उतरणार आहे. दुसरी गोष्ट अशी आहे, ते नेहमी सांगतात की भूमिपुत्र भूमिपुत्र. मला भूमिपुत्राची व्याख्या खरं म्हटलं तर त्यांच्याकडून आता समजून घ्यायची आहे. भूमिपुत्र कशाला म्हणतात? ज्यांना भूमिपुत्रच माहीत नसेल. आता या संभाजीनगरमध्ये अनेक जिल्ह्यातले अनेक लोक इथं राहायला आलेत, वास्तव्याला आलेत, मग ते भूमिपुत्र होत नाहीत का? मग त्यांना म्हणायचं का तुम्ही ज्या गावातल्या तिथले जावा, मग तुम्ही इथं मतं मागायला येऊ नका. koregav संभाजीनगर पासून कोडोली, संभाजीनगर, koregav, खेड अशा अनेक ठिकाणी, पुसेगाव, वेगवेगळ्या तालुक्यातली लोक शिक्षणाच्या नोकरीच्या माध्यमातून एकत्र येतात आणि तिथं हे राहतात. आता त्यांना भूमिपुत्र म्हणून यांना भीती वाटत आहे. आता ते घाबरलेले आहेत. मी koregav ला आता स्थायिक झालो, लासुर्णेकर झालेलो आहे, माझ्या जमीन तिथं आहे, माझं घर नाव आहे, माझं रेशनिंग कार्ड आहे, माझं त्या ठिकाणी स्वतःच त्या ठिकाणी मतदान केंद्रात नाव आहे. असं असताना जर अशा प्रकारचे बालिश विचार करणार, पण हे काय, चांगला माणूस राजकारणात असावा, वाईट माणूस प्रवृत्ती नसावी म्हणून त्याला ठेचून काढण्यासाठी निवडणूक करणार आणि करावी लागणार.
राज्यामध्ये पुन्हा सत्ता परिवर्तन होईल का?
100% राज्यामध्ये सत्ता परिवर्तन होईल. म्हणूनच का काय राज्य सरकार तिजोरीमधून प्रचंड प्रमाणामध्ये एक वेगवेगळ्या प्रकारच्या आश्वासनाची पोतडी करतात. 5 वर्षामध्ये कधी त्यांना कर्मचारी आठवला नाही, 5 वर्षामध्ये कधी त्यांना ग्रामसेवक आठवला नाही, 5 वर्षामध्ये कधी आमची अंगणवाडी तयार आठवल्या नाही. परंतु त्यांना आंदोलन करायला लागत होती. त्यांना आता प्रचंड प्रमाणात अनुदान देण्याचे सारं जाहीर गेल्या कॅबिनेटमध्ये वर्ष होतोय. आता सुद्धा त्यांनी तशा पद्धतीने निर्णय घेताना लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून पहिल्या प्रथम राज्यामध्ये असा इतिहास घडला की नोव्हेंबरचे पैसे सुद्धा ऍडव्हान्समध्ये ऑक्टोबरला देणार आहे. त्यांनी किती काय केलं तर लोकांना माहिती आहे पैसा आपलाच आहे आणि त्यामुळे या बाबतीमध्ये निर्णय जनतेने घेतलेला आहे, जो लोकसभेला घेतला आहे. स्वाभिमानी महाराष्ट्रातला माणूस आहे तो या असल्या प्रकारच्या राजकारणाला कधी थारा देणार नाही. बाळासाहेबांची शिवसेना फोडली त्याला थारा देणार नाही, शरद पवारांची राष्ट्रवादी फोडली त्याला थारा देणार नाही. भाजपच्या कटनीतीला कधी थारा न देण्याचा प्रयत्न जनता करेल. लोकसभेला जसा इतिहास घडला तसा विधानसभेला सुद्धा घडेल हा मला विश्वास आहे. सत्तांतर अटळ आहे.
राज्यामध्ये वारंवार अत्याचाराच्या घटना वाढत आहेत. बदलापूर नंतर पुण्यात देखील 2 दिवसांपूर्वी मुलींवर अत्याचार झाला, त्याचबरोबर साताऱ्यात देखील अशी घटना घडली, तर याबाबत काय सांगाल?
कसं आहे की राज्य सरकारचा हस्तक्षेप आणि राज्य शासनाच्या काही लोकांचा हस्तक्षेप जर आला तर कायदा सुव्यवस्था निर्माण होते असं मला वाटतं. koregav मध्ये सुद्धा इतका हस्तक्षेप आहे की पोलिसांना नाईलाजाने ते मनात इच्छा नसताना सुद्धा काम करावं लागतं. बदलापूरमध्ये आम्ही नाही म्हणलोय, कोर्टाने सांगितलंय की अजूनपर्यंत जे या असलेल्या सर्व पुरावे नष्ट करण्यासाठी जे जबाबदार आहे त्यांना अजूनपर्यंत अटक का केली नाही, त्याला कोण पाठीशी घालतं, हे आम्ही नाही बोललोय, हे कोर्ट म्हणालेलं आहे. याचा अर्थ असा आहे की हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न झाला आणि ज्यावेळेला लोकांमधून उठाव झाला त्यावेळेला त्या ठिकाणी त्याच्यावर प्रतिक्रिया निर्माण झाल्यानंतर मग आम्ही काही कारवाई केली दाखवण्याचा प्रयत्न केलाय.
तशा प्रकारची पुण्यामध्ये सुद्धा घटना घडली. पुण्यामध्ये सुद्धा ते प्रकरण दुर्लक्षित करण्याचा प्रयत्न झाला अशी चर्चा आहे. आणि म्हणून ज्या ज्या प्रकरणं घडतात त्या त्या प्रकरणाच्या संदर्भामध्ये राजकीय हस्तक्षेप आणि भीती राहिली नाही तर अशा प्रकारचे गुन्हे आणि राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था निर्माण होतोय. आज बघा तुम्ही, एक राज्यामध्ये बोलण्याची संस्कृती असायची, आता संस्कृती लोप पावलेली आहे. कोणी आवाजवर शिव्या देतोय. सत्तारूढ पक्षातले आमदार लाडकी बहिणीला जर अशा प्रकारचं तुम्ही नाही दिले मत तर मी बघतो. काल पण काही आमदारांनी असं महिलांबद्दल वक्तृत्व केलं. त्याचबरोबर भाजपचे काही आमदार अश्लीलपणाने जर बोलत असतील आणि ते जर तशा पद्धतीने जनतेसमोर बोलत असतील तर मला वाटतं की आता जनतेने ठरवावं की अशा प्रकारच्या माणसांना पुढे द्यायचं का नाही.
राज्यामध्ये महत्वाचा जो प्रश्न मराठा आरक्षणाचा प्रलंबित आहे त्याबाबत ज्यावेळी महायुतीकडून मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवला गेला नाही त्यामुळे त्याचा फायदा लोकसभेला महाविकास आघाडीला झाला. अद्यापही तो प्रश्न प्रलंबित आहे. जर आता मराठा समाजाने जर महाविकास आघाडीला पुन्हा मतदान केलं तर हा प्रश्न कशा पद्धतीने सोडवला जाऊ शकतो?
एक आहे माहिती का, मी नेहमी म्हणतो ह्या मराठा समाजाचं आंदोलन असेल, ओबीसी समाजाचं आंदोलन असेल, धनगर समाजाचं आंदोलन असेल, आश्वासनं कोणी दिली हो? जे सत्तेवर बसणार होतं त्यांनी दिली. सुप्रीम कोर्टामध्ये धनगर समाजाच्या असलेल्या अर्जाचा निकाल लावला गेला विरोधात, ते फेटाळलं गेलंय. एका राज्याच्या असलेल्या तशा प्रकारच्या आरक्षणाला विरोध त्या ठिकाणी मला वाटतं केरळ च्या आणि ह्याच्या आरक्षणाच्या संदर्भात घेतलेले निर्णय काही राज्याचे होते, तामिळनाडूने घेतलेले निर्णय होते, अनेक राज्याचे निर्णय हे कोर्टामध्ये टिकले गेले नाहीत. ही पण लेटेस्ट आत्ताचे निर्णय आहे. माझं म्हणणं आहे की सरकार जेव्हा दाखवतं की सर्वेक्षण झालं नव्हतं, आरक्षणामध्ये काही त्रुटी होत्या, वकील तेच, सरकार फक्त बदलली, निर्णय देताना समिती नेमली गेली, सगळ्या समित्या वगैरे सगळं बघितल्यानंतर या बाबतीमधला निर्णय ठोस घेणं गरजेचं आहे. समाजामध्ये ते निर्माण करून राजकारण करण्यापेक्षा होणार का नाही होणार हे सांगायला पाहिजे. मग सांगायचं शरद पवारांनी त्यांची भूमिका मांडावी, विरोधी पक्षाने त्यांची भूमिका मांडावी. मला आश्चर्य वाटतं, 288 आमदारांनी ठराव केला, सर्व पक्षांनी एकत्र येऊन पाठिंबा दिला, इम्प्लिमेंटेशन करण्याची जबाबदारी कोणाची आहे? तर सरकारची आहे. सरकार मला आताही कळत नाही ना, आता तिसरा अहवाल आलाय कमिटीचा, शिंदे समितीचा, अमुक अहवाल आलाय, तो अहवाल मांडल्यानंतर आम्ही निर्णय घेतो, मग आम्ही असं करतो. हे फक्त प्रोसिजर लांबवण्याचा प्रयत्न आहे. माझं आजही म्हणणं आहे की आरक्षण टिकायचं असेल तर 50% वरती केंद्रामध्येच कायद्यामध्ये बदल करणं गरजेचं आहे. मला वाटतं की भाजपला कुठेही जातीच्या समीकरणामध्ये आरक्षण द्यायचं नाही, हे त्यांची असलेला अजेंडा असल्यामुळे त्यामध्ये मला शंका आहे. तरी सुद्धा राज्य सरकार जर आरक्षणाच्या बाबतीमध्ये निर्णय घ्यायला काही तयार असतील तर आम्ही त्याच्याबरोबर असू असं मला वाटतं.
तर आमदार शशिकांत शिंदे यांनी मराठा आरक्षणासह विविध मुद्द्यांवर आपल्यासोबत चर्चा केली, त्याबद्दल धन्यवाद.